राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आज सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. सुमारे तासभर चाललेल्या या बैठकीत काय राजकीय चर्चा झाली हे समजू शकलेलं नाही. मात्र या भेटीनंतर राजकीय चर्चांना उधाण आलंय. काही न्यूज चॅनलच्या म्हणण्यानुसार या भेटीत मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर पंधरा ते वीस मिनिटं चर्चा झाल्याचं कळतंय. मात्र आजच मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. ही भेट, मुख्यमंत्र्यांची घोषणा अशा सगळ्याच घटनांनी महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय जाहीर केलाय. अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य असतं. मात्र मराठा आरक्षणावरून सध्या वाद सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी याच मुद्द्याला हात घालत एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीपर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे आता विशेषतः मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मिळण्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. कोणत्याही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज सह्याद्री अतिथीगृहात बंद दाराआड बैठक झाली. मराठा ओबीसी आरक्षणाच्या वादावर तोडगा काढण्यासाठी ही बैठक झाल्याचं समजतंय. सरकारने मनोज जरांगे आणि ओबीसी नेत्यांना काय आश्वासन दिलंय हे माहिती नसल्याचं विरोधी पक्षाचं म्हणणं होतं. कदाचित मराठा आणि ओबीसी नेत्यांना आपण काय आश्वासन दिली हेच मुख्यमंत्र्यांनी शरद पवारांना या बैठकीत सांगितलेलं असावं. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी ही बैठक असल्याचं समजतंय. या प्रश्नावर लवकरच सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शरद पवारांना दिल्याच्या चर्चा होत आहेत. मराठा समाजाला स्वतंत्र नको तर ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या आणि सगळ्या सोयऱ्यांसह हे आरक्षण द्या अशी मागणी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. सरकारने स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलं, मात्र त्यावर जरांगे समाधानी नाहीत. याच मागणीसाठी मनोज जरांगे हे पुन्हा पाचव्यांदा उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. मराठा समाजाला कुणबी नोंदींच्या आधारावर कुणबी आरक्षण मिळावं, तसेच कुणबी नोंदी सापडलेल्या नागरिकांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. मात्र जरांगे पाटील यांच्या मागणीला ओबीसी नेत्यांचा विरोध आहे. त्यामुळे राज्य सरकारसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्या भेटीत आरक्षणावर कसा तोडगा काढायचा यावर चर्चा झाली असण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी याबाबत लवकरच सर्वपक्षीय बैठक घेऊन त्यात शरद पवारांना आमंत्रित करण्याचे आश्वासन दिले असल्याचीही शक्यता आहे.